चौगुले, संस्थापक अध्यक्ष, श्री रवळनाथ को-ऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटी, प्रधान कार्यालय, गडहिंग्लज. सध्या आमच्या संस्थेच्या 12 शाखा असून 13वी शाखा सांगोलेमध्ये आम्ही उद्या सुरू करत आहोत. प्रांताधिकारी माळीसाहेब, तहसीलदार शिल्पा टोकळे मॅडम, इथले तहसीलदार कंचे साहेब आणि तीन प्रमुख शिक्षण संस्थाचे अध्यक्ष गायकवाड सर, झपके सर आणि देशमुख सर यांच्या हस्ते उद्या उद्घाटन 12 वाजता आहे. या संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे गरजू लोकांना वेळेत कर्ज मिळावं घर बांधकामासाठी. राष्ट्रीयकृत बँका अनेक प्रकारचे कागदपत्रांची मागणी करतात आणि वेळेत घर होत नाही, म्हणून प्राध्यापक, शिक्षक, नोकरदार वर्गांना वेळेत कर्ज देण्यासाठी या संस्थेची आम्ही 14 ऑक्टोबर 1996 रोजी आजऱ्यामध्ये स्थापन केली. आता या संस्थेचे जवळपास 13,000 सभासद आहेत आणि जवळजवळ 4,000 घरं उभे राहिले आहेत. 460 कोटीच्या ठेवी आहेत आणि जवळपास 160 कोटीची गुंतवणूक आहे. आम्ही सांगोल्यामध्ये शाखा करण्याचा उद्देश म्हणजे इथे प्रॉपर सांगोला तालुक्याचे काशी सर, प्राध्यापक काशी सर हे शिवाजी विद्यापीठात त्याचे हेड होते. त्यांनी 2010 पासून आमच्या संस्थेचे सभासद आहेत आणि मग त्यांच्या ओळखीनं आणि गाडगे सर म्हणून आमचे सभासद आहेत इथले प्राध्यापक, त्यांच्या ओळखीनं आम्ही इथं सांगोल्यामध्ये सांगोलकरांच्या सांगोल्यामधील नागरिकांना, नोकरदारांना सुलभ पद्धतीनं घर बांधकामासाठी कर्ज मिळावं या उद्देशानं आम्ही सांगोल्यामध्ये शाखा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं उद्या उद्घाटन होत आहे. शैक्षणिक विद्यार्थ्यांची शैक्षणिक कर्ज योजना पण आहे. 50 लाखापर्यंत आम्ही शैक्षणिक कर्ज देतो. घर बांधकामासाठी 1 कोटी पण कर्ज देतो आणि प्लॉट परचेससाठी 1 कोटी पण कर्ज देतो आणि होम अप्लायन्सेससाठी 25 लाखापर्यंत आम्ही कर्ज देतो. ह्या इथे सोनेगहाण कर्ज पण 25 लाखापर्यंत आम्ही देत असतो. ह्या विविध प्रकारच्या कर्ज योजना आहेत आणि टोटली प्रॉपर्टी कर्ज असते, मॉर्गेज लोन असते आमच्याकडे. ही पतसंस्था नव्हे, लोकांना ही वाटते ही पतसंस्था आहे. जशी दिवाण हाऊसिंग फायनान्स, जशी LIC housing finance, तशी महाराष्ट्रातील मल्टीस्टेट असणारी देशातील एकमेव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स संस्था आहे. सध्या संस्थेचे कार्यक्षेत्र कर्नाटक, महाराष्ट्र आणि दिल्ली ज्युरिडिक्शन आहे. भविष्यात आम्ही गोवा राज्यसुद्धा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारे ही कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट असणारी हाऊसिंग फायनान्स ही देशातील एकमेव संस्था रवळनाथ हाऊसिंग फायनान्स आहे आणि ही संस्था गरजेतून निर्माण झालेली आहे. ही राजकारणी विरहित ही संस्था असल्यामुळे सामान्य लोकांना वेळेत घर बांधकाम कर्ज मिळावे हा मेन उद्देश आहे आमचा. त्याच्या उद्देशाने आम्ही ही संस्थेची स्थापना केली. हळूहळू या संस्थेचा विस्तार होऊन आता आम्ही उद्या सांगोला शाखेचं उद्घाटन करीत आहोत.
सांगोल्यामध्ये इथे ज्योतिर्लिंग म्हणून अपार्टमेंट आहे. त्या ठिकाणी स्टेट बँकेच्या शेजारी आम्ही मालकांचं नाव काय, केदार केदार सावंत नाही, हां, केदार तात्यासाहेब केदार सावंत यांच्या ज्योतिर्लिंग अपार्टमेंटमध्ये जागा भाड्याने घेऊन या शाखेचं उद्या उद्घाटन करीत आहोत.
बीएन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.